नमस्कार मित्रांनो, मी स्वरा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला तर माहीत आहे, मी नर्स आहे. आज आपण एक महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे हाय ब्लड प्रेशर म्हणजेच उच्च रक्तदाब. उच्च रक्तदाब हा एक शांत शत्रू आहे. तो कोणाला दिसत तर नाही, पण शरीरावर आतून परिणाम करतो. ब्लड प्रेशर म्हणजे काय? तर रक्त आपल्या शरीरात पंप होत असताना आपल्या रक्तवाहिन्यांवर जो दाब निर्माण होतो त्याला ब्लड प्रेशर असे म्हणतात. तुम्हाला माहिती आहे का नॉर्मल ब्लड प्रेशर किती असतं? 120/80, म्हणजेच 120/80 mm of Hg. जेव्हा आपले ब्लड प्रेशर 140/90 ह्याच्यापेक्षा जास्त असेल तर त्याला उच्च रक्तदाब असे म्हणतात. उच्च रक्तदाब म्हणजेच हाय ब्लड प्रेशर ह्याची कारणे काय आहेत? तर सर्वप्रथम जास्त मीठ खाल्ल्यामुळे आपल्याला उच्च रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर होऊ शकतो. आपल्या शरीराचा अति जास्त लठ्ठपणा म्हणजेच हाय वेट हे सुद्धा एक महत्वाचं कारण आहे ज्याच्याने आपलं ब्लड प्रेशर नियंत्रित राहत नाही. तसेच बाहेरचं जंक फूड जे आहे, फास्ट फूड, ते प्रिझर्वेटिव्ह असल्या कारणामुळे त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण खूप जास्त असतं. मग ते फूड जेव्हा आपण आहारात त्याचा समाविष्ट करतो तेव्हा सुद्धा आपल्याला ब्लड प्रेशर होण्याचे चान्सेस जास्त असतात. अजून एक महत्वाचं कारण म्हणजे स्ट्रेस म्हणजेच ताणतणाव. ताणतणाव, जेवढा आपण स्ट्रेस घेणार, जेवढा आपण जास्त विचार करणार, तेवढंच जास्त चान्सेस आहे की ब्लड प्रेशर आपला इन्क्रीज होऊ शकतो. तसेच धूम्रपान आणि मद्यपान म्हणजेच काय, तर स्मोकिंग आणि ड्रिंकिंग. तुम्ही ऍडव्हर्टाईज मध्ये तर पाहता ना, "Smoking and drinking is injurious to the health." त्याचं कारणच हे आहे, तर जर आपण स्मोकिंग आणि ड्रिंकिंग केलं तर उच्च रक्तदाबाचे परिणाम जास्त वाढतात. कोणाच्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये जर कोणाला ब्लड प्रेशर झाला असेल तर आपल्याला सुद्धा ते होण्याचे जास्त चान्सेस असतात. आतापर्यंत आपण बघितलं की ब्लड प्रेशर हाय होण्याचे काय काय कारणे आहेत, पण आता आपण बघूया त्याची लक्षणे काय आहेत. डोके दुखणं, थकवा येणं, दृष्टी आपली चेंज होणं म्हणजे त्याला ब्लर्ड विजन असं म्हणतात, तसंच खूप घाम येणं, हे सर्व हाय ब्लड प्रेशरची लक्षणे आहेत.
हाय ब्लड प्रेशर नियंत्रणात कसं आणावं किंवा ब्लड प्रेशर होऊ नये म्हणून काय काय करावे? तर सर्वप्रथम मीठ खाणे टाळावे. जास्त मीठ खाऊ नये. आहारात 2 ते 3 ग्राम मीठ म्हणजेच 1 टेबल स्पून मिठाचा दररोज वापर करणे. दुसरं म्हणजे मेडिटेशन, योगा. सकाळी उठून रोज 30 ते 45 मिनिटं ब्रिस्क वॉक म्हणजे चालणे. त्यामुळे काय होतं, आपल्याला शुद्ध अशी हवा भेटते आणि शरीरात आपलं रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर कमी होण्यासाठी मदत होते. तसंच मेडिटेशन आणि योगा आपलं स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजेच तणाव कमी करण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर असते. आहारात योग्य त्या पालेभाज्यांच्या, हिरव्या पालेभाज्यांचा समाविष्ट करायचा. जंक फूड खाणं सोडून द्या किंवा लगेच सोडता नसेल येत तर कमी करा. जास्तीत जास्त भेंडी, हिरव्या पालेभाज्या यामध्ये सर्वात जास्त फायबर्स असतात, तर ते आहारात तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात घ्या. तसेच आपल्या देवाचे 5 ते 10 मिनिटं नामस्मरण करा. नामस्मरणामध्ये एक वेगळीच मनशांती असते. माझे इष्टदेव श्री स्वामी समर्थ आहेत, म्हणून मी रोज 5 ते 10 मिनिटं स्वामी नामाचा जप करते. त्याच्यामुळे एक आत्मीय शांतता लाभते. मला काही त्रास होत नाही तर माझा बीपी नॉर्मल आहे, ही जी आपली समज आहे ना, ती खूप चुकीची आहे. कारण मी तुम्हाला आधीच बोलली, बीपी म्हणजेच हाय ब्लड प्रेशर हा एक शांत रोग आहे. तो आपल्याला बाहेरून दिसत नाही, तर आपल्याला आतून आपले आरोग्य भडकावून लावत असतो. त्यामुळे जर आरोग्य आपलं जपायचं असेल आणि आपल्याला निरोगी राहायचं असेल तर ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवणं खूप महत्वाचं आहे. माझा हा मला योग्य वाटत असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much. Shri Swami Samarth.